अहमदनगर चालक पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. अरुण व दिपक यांच्या आजच्या वयातील फरक 14 वर्ष आहे. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:7 होते, तर दिपकचे आजचे वय किती वर्ष असेल? तर सर्वप्रथम काय दिलेलं आहे, यांच्या वयातील फरक 14 वर्ष दिला आहे, अरुण आणि दिपक. आता कोणीही जर असेल, समज कोणी पकडा, तुम्ही, तुमचा भाऊ, तुमची बहीण, तुमची आई, तुमचे पप्पा, कोणामधील फरक जो वयाचा फरक असणार आहे तो 14 वर्षानंतर असो, नाहीतर 15 वर्षानंतर असो, 40 वर्षानंतर फरक जो आहे तो समान राहणार आहे. समजा तुमचं वय लहानपणी 2 वर्षाचं होतं, वडिलांचं वय 20 वर्षांचं होतं असं समजूया, एक गृहीत धरा, बालविवाह नाही केला तुमच्या पप्पांनी, ठीक आहे, 2 वर्ष असं समजा. तर आता इथे फरक आहे समजा 18 वर्षाचा. आता जर तुम्ही 40 वर्षानंतर जर घेतलं तर तुमचं वय किती झालं असणार आहे? तुमचं वय 40 वर्षांनी वाढलं असेल, म्हणजे तुमचं वय झालं असेल 42, आणि वडिलांचं वय किती झालं असणार आहे तर 60 झालेलं असणार आहे. म्हणजे दोघांमधला फरक हा नेहमी 18 राहणार आहे. बघा, तसं नाही कळालं तर इथे अजून बघा, समजा तुमचं वय किती आहे, 2 आहे, वडिलांचं वय आहे 20. जर 10 वर्षानंतरची गोष्ट घेतली तर वडिलांचं वय किती होईल, 30, आणि तुमचं पण 10 वर्षानंतर किती वय होणार आहे, 12. तर ह्याच्यामध्ये फरक किती राहणार आहे तर 18 वर्ष. म्हणजे हा जो फरक असतो हा दोन व्यक्तीमध्ये दिलेला असेल, वयाचा फरक नेहमी समानच राहतो कितीही वर्षानंतर घेतला तरी. हा झाला कन्सेप्ट. आता बघा काय आहे गणित. अरुण व दिपक यांच्या आजच्या वयातील फरक 14 आहे. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 5:7 होते, 5:7 होते. बघा आता जर तुमचं आजचं वय 22 आहे, तुमच्या वडिलांचं वय 40 वय आहे, याच्यामध्ये फरक किती आहे, 18 आहे. जर मी म्हटलं की 5 वर्षापूर्वी तुमच्या वयामध्ये फरक किती असणार आहे तर 5 वर्षापूर्वी पण तुमच्या वयामधला फरक हा 18च राहणार आहे. कितीही कसं काढलं तरी सेम फरक राहणार आहे. मी आता तेच सांगितलं की नंतरसुद्धा आणि आधीसुद्धा फरक हा काय राहतो, समान राहतो. मग अरुणचं वय जर 5 असेल आणि दीपकचं वय 7 वय असेल किती वर्षापूर्वी, तर 7 इयर्स ॲगो म्हणजे 7 वर्षापूर्वी. मग यांच्यामध्ये जो फरक आहे तो 2 वर्षाचा आहे, 2 युनिटचा आहे, पण तो 2 युनिटचा नसून किती असणार आहे, 14 वर्षाचा. मग एका एककाची किंमत किती आली, 7 वर्ष. मग याचं वय असेल 7 गुणिला 5 किती होते, 35 वर्ष, आणि याचं वय असेल 49 वर्ष. कधी? पण तुम्हाला काय विचारलं, दीपकचे आजचे वय किती. आता दीपकचे 7 वर्षाआधीचं वय किती भेटलं तुम्हाला, 49. मग दीपकचं आजचं वय किती असणार आहे, 7 वर्ष त्याच्यामध्ये जोडा, म्हणजे आजचं वय भेटेल तुम्हाला 49 प्लस 7, 7 आणि 9 56 वर्ष. ऑप्शन क्रमांक सी काय असेल तुमचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, तो QR code scan करा आणि आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. आपण फक्त 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिपवाले व्हिडिओज अवेलेबल करून देत आहोत. त्यासाठी तुम्ही खालील QR code scan करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे बघा, त्या व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.